तुम्ही पाहत आहात देवभूमी कोकण प्रोजेक्ट मधील दोन गुंठ्याच्या जमिनीवरील हा फक्त बावीस लाखांचा अंडर कन्स्ट्रक्शन सुंदर बंगलो आणि हा आहे सदतीस लाखांचा तीन गुंठ्यांच्या जागेवरील प्रीमियम बंगलो. हो, तुम्हालाही इतक्या परवडणाऱ्या दरात दोन, तीन किंवा चार गुंठ्यांचा प्लॉट आणि त्यासोबत बंगलो मिळू शकतो. म्हणजेच कोकणात तुमचं सेकंड होमचं स्वप्न आता बजेटमध्ये पूर्ण होणार. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला प्लॉट सोबत बंगलो मिळतो, तोही अगदी परवडणाऱ्या किमतीत आणि प्राईम लोकेशनला. चिपळूण गुहागर मुख्य मार्गालगतच सर्व सुविधांपासून हाकेच्या अंतरावर असलेला हा प्रोजेक्ट. चोवीस तास वीज, पाणी, डेव्हलप्ड रस्ता आणि गजबजलेली वस्ती, तेही निसर्गाच्या सानिध्यात, इथं सगळं आहे. आणि म्हणूनच तुमचं सेकंड होम किंवा इन्व्हेस्टमेंट आता स्वप्न न राहता वास्तवात उतरवा, तेही देवभूमी कोकणमध्ये. प्लॉट आणि बंगलो बुकिंगसाठी लवकरात लवकर संपर्क साधा.